सरस्वते नमो नमः. सभेशी दिव्य दिव्य रूप दावून शत्रूचा तेज भंग करून धर्माशी भेटावया मनमोहन रती बैसोन चालिला.
गोपाल कृष्ण भगवान की जय. असो ग्रंथ करते श्रीधर स्वामी या पांडव प्रताप ग्रंथाची कथा सांगत असताना सांगू लागले, ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण हस्तिनापुरामध्ये शांतीदूत बनून आले, कौरवांना शांतीच्या धर्माचा नीतीचा मार्ग सांगितला, कौरवांनी ऐकिला नाही. मग भगवान श्रीकृष्णांनी त्यांना मी सर्वस्व आहे असल्यालं विश्वरूपाचं दर्शन दिलं आणि पुन्हा भगवान श्रीकृष्ण धर्मराजाच्या भेटीसाठी एकलव्य नगराकडं वापस येऊ लागलेले आणि त्याची कथा ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
बोळो आले जे समस्त त्याशी निरोप देत पद्मजात त्या माजील अर्कसुत आपुले रती बैसविला.
ज्या वेळेस भगवान श्रीकृष्ण परत पांडवाकडं धर्माकडं येऊ लागले होते, त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांना वाट लावण्यासाठी किंवा त्यांना निरोप देण्यासाठी हस्तिनापुरामधून जे काही श्रेष्ठ वरिष्ठ ज्ञानिष्ठ असलेले विद्वानजन होते ते वाट लावीत शिवापर्यंत आले आणि तिथून पुढं भगवान श्रीकृष्णांनी सर्वांना परत पाठविलं, त्यांना निरोप दिला. पण ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण निघले, बाकीच्यांना हस्तिनापुराकडं पाठविलं, पण जो असणारा कर्ण आहे त्या कर्णाला भगवान श्रीकृष्णानं आपल्या रथामध्ये बरोबर घेऊन पुन्हा एकलव्याच्या दिशेनं निघालेले.
कर्णासी म्हणे जगदीश्वर तू उदार धीर परम सुंदर ब्राह्मण भक्त प्रताप शूर तुझी प्रतिमा नसे तुझी.
ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णांनी कर्णाला आपल्या रथावर बसविलं आणि रथ हळूहळू चालू लागला, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण कर्णाला म्हणले, हे कर्णा, तू उदार आहेस, सूर्यासारखा तेजस्वीस, शक्तिशालीस, असा बलाढ्य असा असणारा तू एक महान वीर आहेस, अशी म्हणून त्या कर्णाची प्रशंसा भगवान श्रीकृष्ण करू लागलेले.
तुझे सौंदर्य देखोन खाली विलोकी मिनकेत तुझे अवदारे पाहून पृथ्वीचे नृपलजीत.
हे कर्णा, अरे तुझं जर का हे सौंदर्य बघितलं तर या सर्व विश्वामध्ये सर्वांमध्ये सुंदर असलेला मदन, त्या मदनापेक्षाही तू सुंदर आहेस. तुला जर बघितलं तर तो मदन खाली मान घालतो, असा तू असणारा सुंदर आहेस. तुझ्या जर प्रतापाचं वर्णन केलं तर या असणाऱ्या पृथ्वी तलावरले जे काही राजेत महाराजेत ते सुद्धा तुझ्या शक्तीपुढं कमीत, तुझ्या शक्तीपुढं कमीत तुझं नाव घेतल्यावर ते सुद्धा त्यांच्या बळ बळाचा गर्व हरण होतोय, असा तू शक्तिशालीस, असं भगवान श्रीकृष्ण कर्णाला उपाधी देऊन प्रशंसा करू लागलेले.
तुझे सुरत्व देखोन अभिनव लज्जित होती देवदानव. कवच कुंडले देवने वासव तुवा प्रसन्न केला की.
हे कर्णा, अरे तुझं जर शक्तीचं वर्णन केलं, तुझ्या जर शूरत्वाचं वर्णन केलं तर हे तेहतीस कोटी देव सुद्धा तुझ्या शक्तीचं वर्णन करतात किंवा तुझ्या शक्तीपुढं तुझ्या शौर्यापुढं त्यांचा टिकाव लागत नाही. आणि तुझ्या जर का उदारतेचं जर वर्णन केलं तर तो स्वतः देवाधिदेव असलेल्या देवांचे राजे इंद्र, त्या इंद्राला सुद्धा अंगावरचं अभेद कवच देऊन तुझ्या तो उदारतेचा एक महान लीला रचलीस किंवा महा महानता दाखविलीस, असा तू उदार आहेस.
दिव्यरत्न निश्चिती सापडले की कुलाला प्रती, की चिंतामणी अंधाचे हाती लादला तरी तू कुंती, लाधला परी महिमा तो नेने.
मग हे कर्णा, अरे तुला
दिव्यरत्न निश्चिती सापडले की कुलाला प्रती, की चिंतामणी अंधाचे हाती लादला परी महिमा तो नेने.
हे कर्णा, अरे जर ग्रंथ करते त्या असणाऱ्या कर्णाचं ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाला उदाहरण देऊन सांगत होते त्यावेळेस त्या कर्णाचा महिमा कसा होता की जसं पहिलं कुंभार माती आणायचे आणि त्या माती आणलेल्या कुंभाराला एका दिवस माती आणता आणता त्या मातीच्या ढिगाऱ्यामध्ये रत्न सापडाव, पण त्याला ती माती पाहिजे होती, रत्नाची गरज नव्हती. मग त्याला त्या रत्नाचा महिमा कळाला नाही, त्यानं त्याच्या चिखलातच ते रत्न गाडले. अशा पद्धतीनंच कर्णा तुझा महिमा आगळा वेगळा असा आहे आणि तुझा महिमा असा ह्या असणाऱ्या सृष्टीवरल्या राजाली सुद्धा कळाला नाही, असे भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले.
तैसे किराते केले तव पालन, तू सूर्यपुत्र प्रति सूर्यजान.
कृत्युंदरी पावलासी जनन कुमारी दशे वर्तता.
अरे कर्णा, तू इतका तेजस्वी, शूरस, वीरस, धीरस, उदार आहेस, पण तुला एका कुंती मातेनं बाल अविवाहित असताना कुमारी दशेमध्ये तुझा जन्म झाला आणि त्या कुंती मातेनं ज्यावेळेस तुला गंगेमध्ये सोडलं त्यावेळेस त्या असणाऱ्या भिल्लानं किरातानं तुझी सांभाळ केला. पण कसा सांभाळ केला? तू इतका दिव्य तेजस्वी शौर्यवान होतास, पण त्याला तुझ्या महिमेचं वर्णन कळालं नाही किंवा तू कोण आहेस हे कळालं नाही. जसं त्या कुंभाराला मातीत काय होतं हे कळालं नाही, तसं त्या किराताला कर्ण घरी दिव्य रत्न राजकुमार असून बी कळालं नाही, असं भगवान श्रीकृष्ण सांगू लागलेले.
तरी तू कुंतीचा पुत्र चल तुझवरी धरितो धरवितो शत्र धर्माभिमादी सर्वत्र तुझे सेवे लाविन मी.
अशा प्रकारे हे कर्णा, तू असणारा कुंतीचा ज्येष्ठ मुलगा आहेस आणि तू कुंतीचा ज्येष्ठ मुलगा असल्यामुळं अर्थातच तू पाच पांडवापेक्षा मोठा भाऊ आहेस. आणि तू काय कर आता, इकडं एकलव्य नगराकडं चल, मी इकडं आल्याच्या नंतर पांडवाकडं आल्याच्या नंतर मी तुला हस्तिनापुराचा राजा करतो, धर्माच्या जागेवर तुला राजपद देतो. असं असणारं भगवान श्रीकृष्ण त्या कर्णाला त्याच्या पहिल्या जन्माची आठवण करून देऊ लागलेले.
प्रीतीने बोले कमलदलाक्ष मी आहे तुझा मातुल पक्ष. वसुदेवाची भगनी प्रत्यक्ष प्रथमाता तुझी पै.
अरे कर्णा बघ, तू असणारा कुंतीचा मुलगा आहेस आणि कुंती माझ्या वडिलाची बहीण आहे, म्हणजे तू माझ्या आत्याचा मुलगा आहेस, माझे वडील तुझे मामा आहेत, मी तुझ्या मामाच्या पक्षातला आहे किंवा मामाच्या इकडला आहे. आणि त्याच्यासाठी आता तू काय कर, माझा ऐक आणि पांडवाकडं चल, असं कर्णाला पुन्हा भगवान श्रीकृष्ण विनंती करू लागलेले.
पृथ्वीचे राजे मिळवून तुझ राज्याभिषेक करवीन. तुम्ही सहा पांडव द्रुपदी रत्न स्त्री तुझी सहजची.
अरे कर्णा, ज्या आता तू काय कर, माझ्या बरोबर पांडवाकडं चल, मी या असणाऱ्या पृथ्वी तलावरले सर्व राजांना निमंत्रित करतो आणि निमंत्रित केल्याच्या नंतर मी तुला त्या हस्तिनापुरा त्या पांडवांचा राजा घोषित करतो.
आणि तुला धर्माच्या धर्म तुझ्यावर छत्र धरायला लावीन, असं असणारं भगवान श्रीकृष्ण कर्णाला बोलू लागलेले.
धर्मयुवराजा होईल पवित्र, भीम तुझवरी धली धरील छत्र. सारथी तुझा सुभद्रावर, पाठी रक्षील सर्वस्वे.
हे कर्णा, अरे ज्यावेळेस तू आता माझ्याबरोबर जर आलास तर तुला सर्व राजांना बोलून तुला राजा करील, धर्मराजाला युवराजपद देईल आणि तुझ्या डोक्यावर राजा या नात्यानं भीमाला स्वतः छत्र धरायला लावील आणि तुझी पाठ राखण्यासाठी महाबलाढ्य शूरवीर असलेला अर्जुन सर्व दळानिशी तुझी पाठ राखीन, असा असणारं तुझं वैभवशाली बनवीन. पण कर्णा तू पांडवाकडं चल, असं भगवान श्रीकृष्ण कर्णाची विनंती करू लागलेले.
नकुल सहदेव देख, हे तुझे होतील चक्ररक्षक. प्रतिविंध्यादी सौभद्र सकळीक, साही पुत्र तुझेची.
अरे कर्णा, ज्या तू जर पांडवाकडं आलास राजा होशील आणि जे काही नकुल आणि सहदेव आहेत हे तुझे रक्षण करते होतील. जे काही पा कुंती द्रौपदीचे पाच मुलं आहेत हे पाच मुलांचे सुद्धा तुझेच होतील, असं तू त्याच्यासाठी आता हस्तिनापुराकडून हस्तिनापूर सोडून आता पांडवाकडंच चल, असं भगवान श्रीकृष्ण कर्णाला पुन्हा पुन्हा सांगू लागलेले.
यादव दळा.